Adhyay 22. अध्याय 22 वाचण्याचे फळ. पशुधन सुरक्षित राहील, दूध दुभत्याची कमतरता पडणार नाही. अध्याय 22वा. वांझ म्हैस दुभती झाली. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्ध योग्याला म्हणाला, हे मुने, तुमच्या मुखातून गुरुचरित्र ऐकायला मिळणे हे केवढे मोठे भाग्य. तुम्ही मला भेटला, मी खरंच धन्य झालो. तुमच्या कृपा प्रसादाने मला परमार्थाविषयी रुची निर्माण झाली आहे. मला तुम्ही श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरास आल्याचे सांगितले. कृपया मला आता तेथील वृत्तांत सांगा. सिद्धांनी पुढील कथा सांगण्यास सुरुवात केली. gangapur येथे भीमा व अमरजा यांचा संगम आहे. हे स्थान अतिशय पवित्र असून तेथे 8 तीर्थे आहेत. श्री गुरु तेथे गुप्त रूपाने राहिले होते. ते संगमावरील रानात वास्तव्य करायचे आणि मध्यान्ह समयी गाणगापुरात भिक्षेसाठी जायचे. त्यावेळी तेथे ब्राह्मणांची 101 घरे होती. ते सर्व ब्राह्मण सुख वस्तू होते. तेथे एक दरिद्री ब्राह्मण आपल्या पत्नीसह राहत होता. त्याच्यापाशी एक वृद्ध आणि वांझ म्हैस होती. तिचा उपयोग नदीकाठच्या मळ्यात खारी माती वाहून नेण्यासाठी केला जात असे. त्याबद्दल तिच्या मालकाला भाडे दिले जाई. श्रीगुरु त्याच ब्राह्मणाकडे नित्य नेमाने भिक्षेसाठी जात असत. ते पाहून लोक हसायचे, त्यांची निंदा करीत म्हणायचे, या यतीला काही तारतम्यच नाही. आमच्या घरी रोज विविध प्रकारचे ताजे अन्न शिजते. आमच्याकडून उत्तम भिक्षा मिळण्याची शक्यता असूनही हा त्या भिकारड्याकडेच जातो. याला आपण काय म्हणावे? तो ब्राह्मण गरीब असला तरी सात्विक वृत्तीचा आणि भाविक होता. म्हणूनच भक्तवत्सल श्रीगुरु त्याच्याकडे भिक्षेसाठी जात असत. त्या ब्राह्मणाचे पुण्य खूप थोर, म्हणूनच श्री गुरूंची पावले त्याच्या घराला लागत होती. वैशाखातील एके दिवशी श्री गुरु नेहमीप्रमाणे त्याच्या घरी गेले होते. तीव्र उन्हातून आलेल्या त्या यतीश्वराला त्याच्या पत्नीने नमस्कार केला. त्यांना बसण्यासाठी आसन दिले व म्हणाली, माझी पती धान्य घेऊन एवढ्यात येतीलच, तोपर्यंत आपण विश्रांती घ्या. त्यावेळी तिची म्हैस अंगणातच बांधलेली होती. ब्राह्मणीच्या बोलण्यातील आर्तता जाणून श्री गुरु तिला म्हणाले, धान्य नाही म्हणून मला थांबू नकोस. भिक्षा म्हणून या म्हशीचे दूध the less तरी चालेल. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, महाराज, ही म्हैस वांझ आणि म्हातारी आहे. तिने कधीही दूध दिले नाही. तिला माती वाहून नेण्यासाठी उपयोगात आणतो. त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नावर गुजराण करतो. त्यावर श्री गुरु म्हणाले, तुझे म्हणणे पटत नाही. तू तिचे दूध काढून आण बरं. ती ब्राह्मणी एक काष्टपात्र घेऊन त्या म्हशीचे दूध काढण्यासाठी गेली. तिचे आचळ पाण्याने स्वच्छ धुवून ती दूध काढू लागली. तर काय आश्चर्य, त्या म्हशीला पान्हा फुटला. तिने दोन भांडी भरून दूध दिले. ब्राह्मणीने दूध घरात आणले. श्री गुरु हे सामान्य यती नसून अवतारी महात्मा आहेत अशी तिची पूर्ण खात्री झाली होती. तिने दुधाचे भांडे श्री गुरूंना प्रेमपूर्वक अर्पण केले. ते दूध प्राशन करून संतुष्ट झालेले श्री गुरु तिला आशीर्वाद देताना म्हणाले, तुझ्या घरी लक्ष्मी अखंड वास करील. तुझी मुले व नातवंडे सुखात आनंदात राहतील. त्यानंतर श्री गुरु संगमावर परतले. आज ब्राह्मणीचा आनंद गगनात मावत नव्हता. घरी आलेल्या पतीला तिने ते शुभ वृत्त सांगितले. तो चमत्कार कळताच त्यालाही मोठे आश्चर्य वाटले. तो पत्नीला म्हणाला, ज्यांच्या कृपा दृष्टीने आपले दारिद्र्य सरले तो सामान्य मनुष्य नसून ईश्वरी अवतार आहे. आपण त्यांच्या दर्शनास जाऊया. ती दोघे संगमावर गेली. श्री गुरूंचे दर्शन घेऊन त्यांची भक्तिभावाने पूजा केली. त्यांना नैवेद्य व तांबूल अर्पण केला. स्तवन केले, प्रदक्षिणा घातली. श्री गुरूंची सेवा करताना त्यांचे हृदय कृतज्ञतेने भरून आले होते. श्री गुरूंच्या आशीर्वादाने ते दाम्पत्य वैभव संपन्न झाले. त्यांना सुदृढ संतती झाली. ते कुटुंब सुखात आनंदात राहू लागले. सिद्ध म्हणाला, नामधारका, ब्रह्मदेवाने ललाटी काहीही लेख लिहिलेला असला तरी सुद्धा श्री गुरु तो बदलू शकतात. असे आहे त्यांचे अगाध महात्म्य. श्रद्धावंत भाविकाला त्यांचा कृपाप्रसाद हा लाभतोच. ज्याच्यावर गुरु कृपा होते तो नर भाग्यवंत होतो. त्याचे सुदैव काय वर्णन करावे. श्री गुरूंचे चरित्र इतके पवित्र आहे की ते ऐकणाराही सुखी होतो. त्याच्या घरी दैन्य राहतच नाही. अध्याय 22 संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराना लागे सिद्धाची या चरणा, कर जोडूनिया जाना विनवितसे परियेसा. जय जयाजी योगीश्वरा शिष्य जन मनोहरा, तुची तारक भवसागरा अज्ञान तिमिरा ज्योती तू. तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता, परमार्थ वासना तत्वता झाली तुझे प्रसादे. दाखविली गुरुची सोय तेने सकळ ज्ञान होय, तुची तारक योगीराय परमपुरुषा सिद्ध मुनी. गुरुचरित्र कामधेनू सांगितले मज विस्तारोनू, अद्यापि न धाय माझे मनु अनेक आवडी होत असे. मागे तुम्ही निरोपिले श्री गुरु गाणगापुरी आले, पुढे कैसे वर्तले विस्तारावे दातारा. ऐकोनी शिष्याचे वचन सांगे सिद्ध संतोषोन, म्हणे शिष्या तू सगुण गुरुकृपेचा बाळक. धन्य धन्य तुझे जीवन धन्य धन्य तुझे मन, होसी तुझी पूज्यमान या समस्त लोकांत. तुवा प्रश्न केलासी संतोष माझ्या मानसी, उल्हास होतो सांगावयासी गुरुचरित्र कामधेनू. पुढे वाढला अनंत महिमा सांगता असे अनुपमा. श्री गुरु आले गाणगाभुवना राहिले संगमी गुप्त रूपे. भीमा उत्तर वाहिनीसी अमरज संगम विशेषी, अश्वत्थ नारायण परियेसी महावरद स्थान असे. अमरजा नदी थोर संगम झाला भीमा तीर, प्रयागा समान असे क्षेत्र अष्टतीर्थे असती तेथे. तया तीर्थांचे महिमान अपार असे आख्यान, पुढे तुझ विस्तारोन सांगे नैक शिष्योत्तमा. तया स्थानी श्री गुरुमूर्ती होती गौप्य अतिप्रीती, तीर्थ महिमा करणे ख्याती भक्त जन तारणार्थ. समस्त तीर्थे श्री गुरुचरणी ऐसे बोलती वेद पुराणी, त्यासी कायसे तीर्थगहनी प्रकाशी करी क्षेत्रांसी. भक्त जन तारणार्थ तीर्थे हिंडे श्री गुरुनाथ, गौप्य होती कलियुगांत प्रकट केली गुरुनाथे. तेथील महिमा अनुक्रमेंसी सांगा पुढे विस्तारेंसी. प्रकट झाले श्री गुरु कैसी सांगे नैका एक चित्ते. ऐसा संगम मनोहर तेथे वस्ती श्री गुरुवर, त्रयमूर्तीचा अवतार गौप्य होय कवने परी. सहस्र किरणे सूर्यासी केवी राहावेल गौपेंसी, आपोआप प्रकाशी होय सहज गुण तयाचे. वस्ती राणी संगमासी जाती नित्य भिक्षेसी, तया गाणगापुरासी माध्यान काळी परियेसा. तया ग्रामी द्विजवर असती 100 घर, होते पूर्वी अग्रहार वेद पाठक ब्राह्मण असती. तया स्थानी विप्र एक राहत असे सुक्षीण देख, भार्या त्याची पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. वर्तत असता दरिद्रदोषी असे एक वांज महिषी. वेसन घातली तियेसी दंतहीन अतिवृद्ध. नदी तीरी मळियासी क्षार मृत्तिका वहावयासी. नित्य द्रव्य देती त्यासी मृत्तिका क्षार वहावया. तेने द्रव्ये वरो घेती एने रीती काळ क्रमिती. श्री गुरुनाथ अतिप्रीती येती भिक्षेसी त्याचे घरी. विप्र लोक निंदा करीती कैचा आला यती म्हणती. आम्ही ब्राह्मण असू श्रोती न ये भिक्षा आमुचे घरी. नित्य आमुचे घरी देखा विशेष अन्न अनेक शाखा. असे त्यजूनी यती ऐका जातो दरिद्री याचे घरी. ऐसे बोलती विप्र समस्त भक्त वत्सल श्री गुरुनाथ. प्रपंचरहित परमार्थ करणे असे आपुल्या मनी. पाहे पा विदुराच्या घरा प्रीती कैसी शांगधरा. दुर्योधन राजद्वारा कधी न वचे परियेसा. सात्विक बुद्धी जे वर्तती श्री गुरुची त्यांसी अतिप्रीती. इह सौख्य अपरागती देतो आपल्या भक्तांसी. ऐसा कृपाळू परमपुरुष भक्तावरी प्रेम हर्ष. त्यासी दुर्लभ काय दोष रंका राज्य देऊ शके. जरी कोपे एखाद्यासी भस्म करील परियेसी. वर देता दरिद्रियासी राज्य होय क्षितीचे. ब्रह्मदेवे आपुल्या करे लिहिली असती दुष्ट अक्षरे. श्री गुरुचरण संपर्के दुष्टाक्षरे ती शुभ होती. ऐसे ब्रीद श्री गुरुचे वर्णून शके माझे वाचे. थोर पुण्य त्या ब्राह्मणाचे श्री गुरु जाती तया घरा. वर्तत असता एके दिवसी न मिळे वरू त्या ब्राह्मणासी. घरी असे वांज महिषी नेली नाही मृत्तिकेसी. तया विप्र मंदिरासी श्री गुरु आले भिक्षेसी. महा उष्ण वैशाख मासी माध्यान्ह काळी परियेसा. ऐसे श्री गुरु कृपामूर्ती गेले द्विज गृहाप्रती. विप्र गेला याचक वृत्ती वनिता त्याची घरी असे. भिक्षा म्हणता श्री गुरुनाथ पतिव्रता आली धावत. साष्टांगी दंडवत करीती झाली तये वेळी. नमन करुनी श्री गुरुसी विनवितसे भक्तींसी. आपला पती याचक वृत्तीसी गेला असे अवधारा. उत्कृष्ट धान्य घरी बहुत घेऊन येतील पती त्वरित. तववरी स्वामी बैसा म्हणत पिढे घातले बैसावया. श्री गुरु मूर्ती हास्यवदन बैसे झाले शुभासन. तिये विप्र स्त्रियेसी वचन बोलती क्षीर कावून घालीसी. तुझे द्वारी असता महिषी क्षीर काहोन घालीसी भिक्षेसी. आम्हा ते तुका चाळविसी नाही वरू म्हणोनिया. श्री गुरु वचन ऐकून विप्रवनिता करी नमन. वांज महिषी दंतहीन वृद्धत्व झाले तियेसी. उपजतांची आमुचे घरी वांज झाली दगडापरी. गाभान वाचे कवने परी रेडा म्हणून पोषितो. याची कारणे तियेसी व्यसन घातली परियेसी. वाहताती मृत्तिकेसी तेने आमुचा योगक्षेम. श्री गुरु म्हणती तियेसी मिथ्या बोलसी आम्हासी. त्वरित जाऊन या महिषीसी दुहुनी आणि क्षीर आम्हा. ऐसे वचन ऐकोनी विश्वास झाला तिचे मनी. काष्टपात्र घेऊनी गेली ऐका दोहावया. श्री गुरु वचन ऐकून विप्र वनिता जाता क्षण दुबली क्षीर संतोषून भरणे दोन तये वेळी. विस्मय करी विप्रवनिता म्हणे ईश्वर हा तत्वता. याचे वाक्य परिसता काय नवल म्हणत असे. क्षीर घेऊनी घरांत आली पतिव्रता त्वरित. तापविती झाली अग्नीत सवेंची विनवी परियेसी. श्री गुरु म्हणती तियेसी घाली हो क्षीर भिक्षेसी. जाणे आम्हा स्वस्थानासी म्हणून निरोपिती तये वेळी. परिसोनी स्वामींचे वचन घेऊन आले क्षीर भरण. केले गुरुनाथे प्राशन अति संतोषे करून या. संतोषोनी श्री गुरुमूर्ती वर देती अतिप्रीती. तुझे घरी अखंडिती लक्ष्मी राहे निरंतर. पुत्र पौत्री श्रियायुक्त तुम्ही नांदाल निश्चित. म्हणून निघाले त्वरित संगमस्थानासी आपुल्या. श्री गुरु गेले संगमासी आला विप्र घरासी. ऐकता झाला विस्तारेंसी महिमा श्री गुरु मूर्तीचा. म्हणे अभिनव झाले थोर होईल ईश्वरी अवतार. आमुच्या दृष्टी दिसे नर परमपुरुष तोची सत्य. विप्र म्हणे स्त्रियेस आमुचे गेले दरिद्र दोष. भेट जाहली श्री गुरु विशेष सकळा भीष्टे साधली. म्हणून मनी निर्धार करीती भेटी जाऊ कैचा यती. हाती घेऊनी आरती गेले दंपती संगमासी. भक्तिपूर्वक श्री गुरुसी गंधाक्षता धूप दीपेंसी नैवेद्य तांबूल प्रदक्षिणेंसी पूजा करीती सद्भावे. येनेन परी द्विजवर लादता जाहला जैसा वर. कन्यापुत्र लक्ष्मी स्थिर पूर्ण आयुष्य झाले जाण. सिद्ध म्हणे शिष्यासी श्री गुरुकृपा होय जासी. दैन कैसे त्या नरासी अष्टेश्वैर्ये भोगी तसे. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. ऐकता होय मनोहर दैन्या वेगळा होय त्वरित. इति श्री गुरुचरित्रामृत वंद्या महिषी दुग्ध देत. निश्चयाचे बळे सत्य भाग्य आले विप्रासी. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे वंद्या महिषी दोहनम नाम द्वाविंशो अध्यायः.
श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या 63. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.